माननीय सभापती महोदय, या ठिकाणी मूल्यवर्धित कराच्या सुधारणेच्या संदर्भातलं जे बिल आपण मांडलेलं आहे, मुळामध्ये याच्यामध्ये तीन सुधारणा आपण करतो आणि या तिन्ही सुधारणा महसूल वाढ होण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या सुधारणा आहेत. ज्यामध्ये पहिली सुधारणा ही कलम सदतीस मधली सुधारणा आहे, ज्यामध्ये आपण फर्स्ट चार्ज, प्रथम भार, कारण अनेक वेळा टॅक्सच्या संदर्भातली वसुली आपण ज्यावेळेस करायला जातो, एखाद्याकडे वसुली असते आणि सगळ्या ऑर्डर वगैरे आपण घेतो, त्यावेळी मग तो कधी सांगतो आमचं बँकेचं थकीत आहे, मग आम्हाला याला पैसे द्यायचे आहेत, त्याला पैसे द्यायचे आहेत. म्हणून अशा प्रकारची वसुली हा फर्स्ट चार्ज असेल अशा प्रकारचं एक अमेंडमेंट आपण करतोय, ज्यामुळे एक सेक्युअर्ड क्रेडिटर म्हणून आपल्याला त्या ठिकाणी आपला पैसा वसूल करता येईल ज्यांच्याकडे आपली थकबाकी आहे. दुसरी सुधारणा ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला, मुळामध्ये आपण दोन हजार सहा साली किरकोळ विक्रीच्या संदर्भातली एक व्याख्या केली आणि त्यांना एक्झम्पशन दिलं आणि त्या एक्झम्पशनचा उपयोग करून ज्या मोठे बंकर्स आहेत, मोठ्या कंपन्या आहेत, त्या कंपन्याही डीपसीमध्ये त्या ठिकाणी पेट्रोल इंडिव्हिज्युअलला पुरवत होत्या आणि ही किरकोळ विक्री म्हणून सांगत होत्या. आणि त्याच्यामुळे आपण सातत्याने भूमिका घेतली की ही किरकोळ विक्री नाही, याच्यावर तुम्हाला पैसे द्यावे लागतील, तुम्हाला व्हॅट भरावा लागेल. या संदर्भातली केस सातत्याने चालत राहिली आणि शेवटी ट्रायब्युनलने, ज्याचा उल्लेख यात केला आहे भंबानी यांच्या केसमध्ये, असा निर्णय दिला की तुमची व्याख्या क्लिअर नसल्यामुळे आम्ही याला किरकोळ विक्री समजतो. त्याने दोन गोष्टी तयार झाल्या. एक तर ज्यांच्याकडनं आपण टॅक्स वसूल केला असेल त्यांना तो करा अजून मागितला नाही कोणी, पण तो परत करावा लागेल. दुसरं, जसं मगाशी खडसे साहेबांनी सांगितलं की एक प्रकारे मोठ्या पेट्रोल कंपन्या आणि पेट्रोल पंप हे एका लेवलवर आले, म्हणजे कंपन्यांनी केलेली विक्री आणि पेट्रोल पंपांनी केलेली विक्री हे समान स्तरावर त्या ठिकाणी आल्यासारखं ते झालं. म्हणूनच ज्यावेळेस आपण विधी व न्याय विभागाकडे गेलो त्यावेळेस विधी व न्याय विभागाने आपल्याला सांगितलं की याच्यामध्ये हा स्टेट सब्जेक्ट आहे आणि स्पेसिफिकली जेव्हा व्याख्येमध्ये इंटरप्रिटेशनचा प्रॉब्लेम असतो त्यावेळेस ते इंटरप्रिटेशन सुधारण्याचा अधिकार आणि पूर्वलक्षी प्रभावाने सुधारण्याचा अधिकार हा आपल्याला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच या संदर्भात आपण काय केलंय तर आपण किरकोळ विक्री म्हणजे काय याची तपशीलवार व्याख्या ही नव्याने तयार केली आहे आणि त्याच्यामध्ये आपण असं म्हणतो, एक एक्सप्लेनेशन ॲड करतोय त्याच्यामध्ये की पंचवीसशे लिटरहून एका वेळी पंचवीसशे लिटरहून जास्ती विक्री जर झाली तर ती किरकोळ विक्री समजली जाणार नाही. म्हणजे पंचवीसशे लिटरच्या आतली विक्री हीच किरकोळ विक्री समजली जाईल अशा प्रकारचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतो आहोत. याच्यामुळे हा जो काही ट्रायब्युनलचा निर्णय आहे या हा जो ट्रायब्युनलचा निर्णय आहे हा ट्रायब्युनलचा निर्णय त्या ठिकाणी निरस्त होईल आणि ज्या प्रकारे आपण आता वसुलीचे नोटिसेस दिलेले आहेत प्राथमिकदृष्ट्या यातनं आपल्याला चाळीस कोटी रुपयापर्यंत आपल्याला पैसे मिळतील आणि भविष्यात हे दूर झाल्यामुळे आपल्याला सातत्याने हे पैसे मिळत राहतील आणि आपल्याला कोणालाही पैसे परत करावे लागणार नाही. दुसरं, आपल्याला कल्पना आहे की असाही प्रश्न उपस्थित होऊ शकतो की मग कधीपासून आता लागू करणार, ज्यांनी पूर्वी भरले नाही त्याचं काय करणार, मग तुम्ही खूप मागे जाणार का? तर त्या संदर्भात आपल्यावर बंधन आहे, चार वर्षापेक्षा जास्त मागे जाऊन असेसमेंट आपल्याला करता येत नाही, हा नियम आहे. त्यामुळे असंही नाही की आता लावला तर कोणीतरी दोन हजार सहा सालच्या माणसाला शोधून काढून त्याच्याकडनं आता काहीतरी आपण वसुली करणार आहोत. त्यामुळे दोन्ही गोष्टी याच्यामध्ये आहेत, केलेली वसुली परत करावी लागणार नाही, ती नियमित करता येईल. ज्यांची झाली नाही आहे त्यांचं असेसमेंटच झालं नाही तर चार वर्षापर्यंतच असेसमेंट करता येईल. असेसमेंट झालाय पण जे कोर्टामुळे भरत नाही त्यांना मात्र या ठिकाणी भरावं लागेल, त्यामुळे ते पैसे आपल्याला मिळतील आणि त्यातनं निश्चितपणे याच्यामध्ये जो काही आज प्रॉब्लेम तयार झालेला आहे हा प्रॉब्लेम आपल्याला दूर करता येईल. एक याच्यामध्ये तिसरं जे आपण अमेंडमेंट जी केली आहे ती मुळामध्ये पश्चिम बंगाल सरकार विरुद्ध कलकत्ता क्लब अशी एक केस आहे. या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि त्या निर्णयामध्ये मुळे त्यांनी क्लब आणि क्लबचे सदस्य हे विभिन्न घटक होत नाहीत अशा प्रकारचा निर्णय त्यांनी दिला आणि त्याचा प्रभाव हा आपल्या वसुलीवर होत होता आणि म्हणून अनेक राज्यांनी या संदर्भात आपल्या व्याख्येमध्ये सुधारणा केली. आपण देखील वस्तू व सेवा कर कलम सात मध्ये दोन हजार एकवीस साली सुधारणा केली, परंतु महाराष्ट्र मूल्यवर्धित करामध्ये ती सुधारणा करायची राहून गेली होती. त्यामुळे ती सुधारणा आपण या ठिकाणी केल्यामुळे आता एखाद्या संस्थेने किंवा क्लबने स्वतःच्या सदस्यांना केलेल्या विक्रीवर आपल्याला टॅक्स आकारता येईल. क्लब हे एक प्रकारे म्हणजे क्लबनी खरेदी केली तर जे एक्झम्पशन होतं ते एक्झम्पशन क्लब सदस्यांना देखील पास ऑन करत होतं आणि त्यामुळे मग आपल्याला एखादी गोष्ट टॅक्स फ्री विकत घ्यायची असेल तर ती क्लबच्या नावानं विकत घेता येत होती. आता तसं करता येणार नाही. क्लबनी घेतली तर वेगळा नियम असणार आहे, पण क्लबच्या सदस्यांनी जर ती घेतली तर मात्र त्याला मूल्यवर्धित कर हा त्या ठिकाणी आणि जी एस टी अशा दोन्ही गोष्टी ज्याच्यावर जे लागत आहे ते भरावं लागेल. अशा प्रकारचे हे तीन निर्णय या ठिकाणी आहेत. या निमित्ताने खडसे साहेबांनी काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केलेले आहेत आणि मला असं वाटतं की जे मुद्दे त्यांनी उपस्थित केले आहेत ते महत्त्वाचे याकरता आहे की त्यातनं आपलं टॅक्स वसुली वाढू शकेल अशा प्रकारच्या सूचना आहेत. विशेषतः आपण एक लाख कोटी रुपयाच्या थकबाकीची जी काही त्या ठिकाणी गोष्ट सांगितली, हे खरं आहे की साधारणपणे व्हॅटच्या अपील आणि मूल्यवर्धित कराच्या अपील, व्हॅटच्या अपील मोठ्या प्रमाणात <clears throat> जवळजवळ आपल्या पंधरा वीस वर्षाच्या या अपील आहेत आणि नेहमी जेव्हा आपण त्या ठिकाणी आपली मिड टर्म पॉलिसी मांडतो किंवा जे काही आपल्याला एफ आर बी एमच्या अंतर्गत विवरणपत्र मांडावे लागतात त्यावेळी आपण वसुली योग्य किती थकबाकी आहे आणि वसुली योग्य नाही अशा प्रकारची किती थकबाकी आहे आणि त्या अनुषंगाने हा आकडा जरी मोठा दिसत असला तरी वारंवार आपल्या लक्षात येतं की हा आकडा याकरता मोठा आहे की पेनॉल्टीवर पेनॉल्टी आणि त्याच्यावर पेनॉल्टी असं आपण लावत जातो, त्यामुळे तो आकडा फुगत जातो. आणि म्हणून गेल्या जवळपास सात आठ वर्षांमध्ये, दहा वर्षांमध्ये वारंवार आपण वेगवेगळ्या प्रकारच्या तडजोडीच्या योजना आणलेल्या आहेत. यातली आपल्याला कल्पना असेल की महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस अजितदादांनी फायनान्स मिनिस्टर म्हणून जी काही विभागाला वाटते की ज्या रकमेची तडजोड होऊन जी निव्वळ रक्कम आपली आपल्याला मिळू शकते, म्हणजे त्याच्यावर चक्रवाढ पेनॉल्टी ही रद्द करून त्या संदर्भातली अभय योजना आपण आणली. मी अर्थमंत्री असताना त्याला वाढ दिली. त्यामुळे अशा प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून ही जी काही आपली थकबाकी आहे यातली वसुली योग्य जी काही थकबाकी आहे ती वसूल करण्याची कारवाई ही आपली चाललेली आहे आणि त्या संदर्भात वेगवेगळ्या अभय योजना ज्या आहेत त्या योजना आपण निश्चितपणे या ठिकाणी पार पाडतो आहोत. यासोबत उत्पन्न वाढीच्या संदर्भात काही चांगल्या सूचना खडसे साहेब आपण दिलेल्या आहेत. मला याची कल्पना आहे की व्हॅट असेल किंवा जी एस टी असेल या संदर्भात आपला अभ्यास मोठा आहे. जरूर आपण दिलेल्या सूचना ज्या आहेत त्या सूचनांचा कॉग्निझन्स घेऊन त्याचा आपल्याला कशा प्रकारे त्याची अंमलबजावणी करता येईल याचा प्रयत्न राज्य सरकार करेल. आणि प्रोफेशन टॅक्सच्या संदर्भात आपण काही गोष्टी मांडलेल्या आहेत. हा देखील मुद्दा आहे की कधीतरी आपल्याला या संदर्भातले निर्णय करावे लागतील, कारण प्रोफेशन टॅक्स आपण लावतो मग तो वसूल करू शकत नाही. त्यामुळे नेमकं कुठले घटक यात राहावे, कुठले राहू नये किंवा पूर्णपणे एक्झम्पशन द्यायचं या संदर्भातला एक निर्णय हा कधीतरी करावा लागेल. जरूर या संदर्भात योग्य ते निर्णय आपण घेऊ. आणि एक महत्त्वाचा जो मुद्दा आपण सांगितलेला आहे की आज उत्पन्नाचे स्रोत वाढवणे या दृष्टीनं देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल. आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे की अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस आपण वन नेशन वन टॅक्स अशा प्रकारची भूमिका स्वीकारली तर नव्याने टॅक्सेस लावण्याची आपली शक्ती आता संपलेली आहे. कारण नव्याने टॅक्स लावायचा असेल तर देशातल्या सर्व अर्थमंत्र्यांची शक्ती प्रदत्त जी काउन्सिल आहे त्या काउन्सिलमध्ये निर्णय झाला तरच रिस्पेक्टिव्ह स्टेट्स तशा प्रकारचा निर्णय करू शकतात. पण त्याचवेळी एक गोष्ट आपण मान्य केली पाहिजे की जी एस टी आल्यापासनं ज्या प्रकारची बॉयन्सी आपण पाहतोय, आपल्या टॅक्स वसुलीचा दर हा ज्या वेगाने वाढलेला आहे आणि महाराष्ट्र याच्यामध्ये नंबर वन आहे. मागच्या वर्षी आपण अडीच लाख कोटी रुपयाचा जी एस टी वसूल केलाय. त्यामुळे हा जो काही वेग आहे आज आपल्या समोर मुळामध्ये चॅलेंज हा नवीन स्रोत निर्माण करण्यापेक्षाही जी एस टीमध्ये नवनवीन पद्धतीने ज्या चोऱ्या होतात त्या चोऱ्या कशा थांबवायच्या. मागच्या काळात आपण आता ए आयचा उपयोग सुरू केला. महाराष्ट्र एकमेव राज्य असं आहे की ज्या राज्याने कमीत कमी धाडी टाकून म्हणजे इन्स्पेक्टर राज्य न चालवता टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपण जी एस टीची चोरी शोधून काढली आणि आपलं जे मॉडेल आहे ते आता अन्य राज्यांनी देखील त्या ठिकाणी अंगीकारलं आहे. पण आजही जशी जशी आपली अर्थव्यवस्था ही इन्फॉर्मल सेक्टरवरनं फॉर्मल सेक्टरकडे येते आहे, त्यावेळी अनेक लोक ज्यांना तीस तीस चाळीस चाळीस वर्ष टॅक्सेस बुडवून बिझनेस करण्याची सवय आहे, अशा प्रकारचे लोक नवनवीन क्लुप्त्या त्या ठिकाणी तयार करतात आणि त्यातनं आपला टॅक्स कसा बुडवायचा प्रयत्न करतात. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आता आपण जी एस टी इंटेलिजन्स या गोष्टीवर काम करतोय की ज्यातनं काही टूल्स आपण तयार केलेले आहेत. उदाहरणादाखल नव्याने पॅन कार्ड तयार करायचे, वेगवेगळ्या गरिबांचे पॅन कार्ड तयार करून त्याच्यात कंपन्या तयार करायच्या, त्या कंपन्यांची एकमेकाला विक्री दाखवायची, त्या माध्यमातनं त्या ठिकाणी परतावा घ्यायचा, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आता आपण जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलेलं आहे आय टीचं, त्यातनं ऑटोमॅटिक पद्धतीनं आपण आता त्या गोष्टीचा छडा लावू शकतो आणि त्यातनं आपला टॅक्स बेस वाढवू शकतो. पण ही गोष्ट देखील खरी आहे, या व्यतिरिक्तही आपल्याला विचार करावा लागेल, कारण राज्यासमोर जी काही आव्हानं आहेत आणि एकीकडे सामाजिक क्षेत्रातलं काम, योजना आणि कॅपिटल एक्सपेंडिचर या सगळ्याचा बॅलन्स जर बनवायचा असेल तर आपली वसुली ही वाढवता आली पाहिजे, त्यातले जे काही लूप होल्स आहेत ते प्लग केले पाहिजेत. निश्चितपणे खडसे साहेब, आपण ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनाचा अवलंब आम्ही करू, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि या बिलातल्या तीनही तरतुदींमुळे महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीमध्ये अधिकचा पैसा येणार असल्यामुळे या सभागृहाने याला एकमताने मान्यता द्यावी अशी माझी विनंती आहे.
प्रश्न.
त्यांना मला असं वाटतं की निव्वळ जी एस टीमधूनच टॅक्स वाढेल किंवा उत्पन्न वाढेल असं नाही, तर राज्याचे जे उत्पन्नाचे अनेक स्रोत आहेत त्या स्रोतामध्ये रिसिप्ट असतील, नॉन रिसिप्ट असतील. या स्रोताच्या संदर्भामध्ये एक आढावा घेण्यासाठी राज्य स्तरावर तुमच्या संदर्भामध्ये तुमची तरी बैठक व्हावी किंवा एखादी समिती नियुक्त व्हावी, जेणेकरून किती कर्जाचं आपल्याकडे अनेक ठिकाणी कसं आहे की जे आपल्याला माफच करण्याची गरज आहे, जे वसूलच होणार नाही, पण विनाकारण आपल्याला डेबिट साईडला ते दिसत राहतं. हजारो कोटी रुपये आपल्याला येणारेच नाही आहे शंभर वर्षा आपल्या पन्नास वर्षापासून चाळीस वर्षापासून. अशा संदर्भातले निर्णय घेणं की ते तर राईटअपच करले पाहिजे, म्हणजे त्याच्यावरचा जो बोजा दिसतो इकडे तो कमी झाला पाहिजे आणि ज्याच्यामधून आपल्याला टॅक्सेशनच्या संदर्भात वाढ करता येईल, जसं इन्क्लुडिंग व्हॅट तसं इन्क्लुडिंग जी एस टी असं काही घेता येईल का तसं कॉन्फरन्समध्ये, म्हणजे त्या चोऱ्याच कमी होऊन जातील. की आता पूर्वीच्या कालखंडामध्ये including sale tax, including V A T, इन्क्लुडिंग जी एस टी अशा स्वरूपात आला हा प्रकार चोऱ्यांचा संबंध आहे त्याच्याबद्दल ते आपापच तो गिऱ्हाईकाकडनं आपल्याला वसूल करायचा येईल. अशा काही अनेक उपाययोजना ज्या संदर्भात असतील तशा समिती तयार करून करावं अशी माझी एक सूचना आहे.
निश्चितपणे मुळात कर उत्पन्न आणि करेतर उत्पन्न याच्यामध्ये अधिक स्रोत आपल्याला काय मिळू शकतात या संदर्भात आपण एक उच्चस्तरीय समिती तयार करू आणि त्यांच्याकडनं तशा स्वरूपाच्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचना घेऊन त्याची अंमलबजावणी करू. आणि खडसे साहेब, आता आपल्याला कल्पना आहे की जी एस टी आल्यापासून तर इन्क्लुडेडच आहे, म्हणजे उलट आता तो जो विक्री करणारा आहे त्याच्यावरही जबाबदारी आहे. त्यांनी जर ती जी एस टी घेऊन आपल्याला जर ते दिलं नाही तर ज्या पॉईंटला ते झालेलं आहे त्या पॉईंटवरनं वसुली आहे. त्यामुळे आता तो एक फायदा आपल्याला आहे, पण बाकी आपल्याला नवीन करादानाचे जे स्रोत आहेत ते शोधण्याची आवश्यकता आहे, याबद्दल निश्चितपणे आम्ही कारवाई करू.